अयोध्येत रामलल्ला विराजमान झाले आहेत. यानंतर आज पहिल्याच दिवशी पहाटे राम मंदिर परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. अगदी चेंगराचेंगरीसारखी स्थिती आहे. दरम्यान सोमवारी पार पडलेल्या श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला देशभरात तसेच परदेशातही उत्साहाचे वातावरण होते. याच पार्श्वभूमीवर दुबईतील बुर्ज खलिफा या जगातील सर्वात उंच इमारतीवर प्रभू रामाचे पोस्टर झळकावण्यात आले. याचबरोबर सोमवारी प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने अमेरिकेतील न्यूयॉर्कमधील टाइम्स स्क्वेअरवर श्रीरामांचे फोटो आणि अयोध्येतील भव्य राम मंदिराचे थ्री डी पोस्टर प्रदर्शित करण्यात आले. तसेच रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यापूर्वी रविवारी न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअरमध्ये ओव्हरसीज फ्रेंड्स ऑफ राम मंदिरच्या सदस्यांनी लाडू वाटून कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन केले. New York times square, Washington D C, L A, San Francisco, Illinois, New Jersey, Georgia आणि बोस्टनसह संपूर्ण अमेरिकेत प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त उत्सव साजरा करण्यात आला. याशिवाय अमेरिकेतील विश्व हिंदू परिषदेने अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त गोल्डन गेट ब्रिजवर कार रॅली काढली. दुसरीकडे अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेपूर्वी मेक्सिकोमध्ये एका राम मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. मेक्सिकोमध्ये बांधलेल्या या राम मंदिराचे उद्घाटन अमेरिकेतून आलेल्या एका पुजाऱ्याने केले होते. राम मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर भगवान श्रीरामांच्या दर्शनासाठी अयोध्येमध्ये लोकांची गर्दी होऊ लागली आहे. मंगळवारी सकाळपासूनच मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. काल रात्री उशिरापासून राम मंदिराच्या मुख्य गेटबाहेर भाविकांची मोठी रांग लागली होती. पहाटे दोन वाजल्यापासून येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागली. गर्दीत उपस्थित लोक गेटसमोर जय श्रीरामचा जयघोष करत मंदिरात प्रवेश करत आहेत. देशभरातून भाविक अयोध्येत श्रीरामांच्या दर्शनासाठी येत आहेत. याबरोबरच अयोध्येतील स्थानिक रहिवासीही राम मंदिरात दर्शन आणि पूजेसाठी पोहोचत आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.